राज्यातील सर्व शासकीय किंवा अशासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये तिसऱ्या पाळीतील तुकड्यांना प्रवेशाची परवानगी प्रशिक्षण संचालनालय दिलेली असल्याने औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घेण्यासाठी ज्यांची आजवर संधी हुकलेली आहे, अशा उमेदवारांना रिक्त जागेवर नव्याने ऑनलाईन अर्ज करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे. अशा उमेदवारांना दिनांक 15 डिसेंबर पर्यंत itiadmission@dvet.gov.in किंवा www.dvet.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्ज करता येईल. अर्ज केलेल्या इच्छुक उमेदवारांची गुणवत्ता यादी दिनांक 16 डिसेंबरला संबंधित संस्थेत लावण्यात येईल. रिक्त राहिलेल्या जागेसाठी समुपदेशन प्रवेश फेरी दिनांक 31 डिसेंबर पर्यंत सुरू राहील. रिक्त असलेल्या जागांची माहिती उमेदवारांना पाहता येईल. तसेच संकेतस्थळावर सूचित पुरवणी प्रवेश वेळापत्रानुसार आणि दिलेल्या नोटिफिकेशन प्रमाणे समुपदेशन फेरीची पुढील कारवाई करण्यात येणार आहे. शिल्पकारागीर योजना, आदिवासी उपाययोजना, अल्पसंख्याक योजना, सार्वत्रिकरण योजना, अनुसूचित जाती संबंधित आदी योजनांच्या अंतर्गत ज्या जागा रिक्त आहेत त्या जागेवर प्रवेश घेण्यासाठी ही शेवटची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. अलीकडे मोठमोठ्या औद्योगिक आस्थापनात ITI व्यवसाय प्रमाणपत्र धारकांना मोठी मागणी वाढलेली आहे. हे विशेष. समुपदेशन प्रवेश फेरीसाठी नोंदणी करून या प्रवेश फेरीच्या इच्छुक उमेदवारांनी अवश्य लाभ घ्यावा. तसेच प्रवेशासाठी येताना स्वतःची मूळ कागदपत्र, प्रमाणपत्र, प्रवेश फी रक्कम व 2 पासपोर्ट फोटो सोबत आणणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्रवेशासाठीची ही संस्था स्तरावरची शेवटची संधी असल्याने प्रवेशासाठी इच्छुक उमेदवारांनी जवळच्या शासकीय, अशासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेशी संपर्क करावा आणि या संधीचा इच्छुक उमेदवारांनी अवश्य लाभ घ्यावा, असे आवाहन व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, Maharashtra राज्य संचालक दळवी यांनी केले आहे. Bureau report, Vidarbha news.